उदय विकास विद्यालयात इनरव्हील क्लब हार्मोनीतर्फे शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
लिमयेवाडी भैरूवस्ती येथील उदय विकास विद्यालय आणि विवेक बहुद्देशीय संशोधन संस्था संचलित दलित मित्र BHIMARAO JADHAV प्रशालेत इनरव्हील क्लब हार्मोनी सोलापूरतर्फे शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर शाळेतील 2 वर्गांचं फरशीकरणही करून देण्यात आलं. या प्रसंगी इनरव्हील क्लब ऑफ हार्मोनी सोलापूरच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर शोभना पालेकर, अध्यक्षा तृषा गुप्ता यांच्यासह क्लबच्या सदस्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून क्लबनं दिलेल्या साहित्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला संस्थेच्या उपाध्यक्षा शारदा गायकवाड, प्राथमिकचे मुख्याध्यापक प्रकाश कोळी, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक मंगेश पाटील यांच्यासह प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.